तर हाय फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे मी तुम्हाला माझी स्कूल. तर माझ्या स्कूलचं नाव आहे Saint Aloysius Convent High School. तर ही स्कूल आहे bhusawalमध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये आल्यानंतर ही आहे हायस्कूल. पुढे जी पिंक कलरची बिल्डिंग दिसत आहे ती आहे प्रायमरी स्कूल, म्हणजेच माझी स्कूल. मी आहे फर्स्ट स्टँडर्डमध्ये आणि माझा क्लास आहे सेकंड फ्लोअरला. तर आज स्कूलमध्ये ओपन डे होता, त्याच्यामुळे माझी मम्मी माझा रिझल्ट पाहायला आली होती. तर माझी मम्मी माझा रिझल्ट पाहून खूपच खुश झाली होती, कारण की मला आउट ऑफ मार्क्स पडले होते. तर हे आहे आमचं ग्राउंड आणि आमच्या मिस थर्सडेला आम्हाला इथे खेळायला घेऊन येतात. तर आता स्कूल सुटलेली आहे आणि आता सगळी मुलं आपल्या आपल्या घरी चाललेले आहेत. तर आता आम्हीही घरी चाललेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे माझी फ्रेंड पूर्वी. तर कशी वाटली तुम्हाला माझी स्कूल, मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.